तेल्हारा तालुक्यातील नदी नाल्यावर पाटबंधारे विभागामार्फत बांधकामाचे काम चालू आहे. यामध्ये हिवरखेड जवळ असलेले खारसा नाल्यावर 500 मीटर अंतरावर दोन बंधाऱ्याचे काम चालू आहेत. मात्र ही कामे फारच लवकर लवकर करण्याचे नियोजन चालू आहे. मागील एका महिन्यात तीन बंधाऱ्यांचे बांधकाम पूर्ण होण्याच्या रडावर असून बगडा नाल्यावर 500 मीटर अंतरावर बंधाऱ्याचे काम फारच स्फूर्तीने चालू आहे. यामागचे कारण विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत आहेत. त्यामुळे अतिशय निकृष्ट पद्धतीने हे बांधकाम पूर्ण होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या बंधाऱ्यामध्ये लोखंडी असारीचा वापर कमी होत असून सिमेंटचे प्रमाण सुद्धा कमी दिसून येत असल्याचे बोलले जात आहे. याबाबत संबंधित यंत्रणेला अंदाजपत्रक मागितले असता उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. एकीकडे शासन पाणी अडवा पाणी जिरवा हे धोरण राबवित आहे, तर दुसरीकडे पाणी अडवण्यासाठी निकृष्ट बांधकाम करीत असल्याने शासकीय निधीचा गैरवापर होत असल्याचे यावरून दिसून येत आहे. याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
आमच्या खारसा नाल्यामध्ये या पाटबंधाऱ्याचे काम होत आहे. हे चांगली बाब आहे, आनंदाची बाब आहे. परंतु यामध्ये अगोदर पुलाचे बांधकाम दाखवण्यात आले होते आणि तो त्या पुलाचा आणि पाटबंधाऱ्यांचं संबंध एकच आहे की यावरूनच पूल होणार आहे, की हाच पाटबंधारा आहे, यावरूनच जाणार शेतकरी जातील की काय, की याच्या अगोदर पूल दाखवण्यात आला आणि त्याचा काही भ्रष्टाचार झाला, याची चौकशी करण्यात यावी आणि या पाटबंधाऱ्याचे काम चांगल्या दर्जाचे करण्यात यावे, जेणेकरून आमच्या शेतकरी बांधवांचे जे शेताचे जे वस्तू आहेत जे नेण्यात अडचण झाली नाही पाहिजे आणि कोणत्याच भ्रष्टाचार किंवा कोणत्याच निकृष्ट दर्जाचं काम इथे झालं नाही पाहिजे, अशी नागरिकांची मागणी आहे. आणि या पुलाचे बांधकाम, या पाटबंधाऱ्याचे बांधकाम चांगल्या दर्जाचे हवे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.